नमस्कार, देशोन्नतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो नागपूरमध्ये. पहिल्या टप्प्यातील निवडणुकीला सुरुवात झाली आहे, मतदानाला सुरुवात झाली आहे. आज आपण आलो तर townhall या ठिकाणी. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये नितीन गडकरी हे या ठिकाणी येणार आहेत आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आपण थोड्या वेळ वेळापूर्वी पाहिले की मोहन भागवत यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. अ, आज दिवसभरातली जी निवडणूक प्रक्रिया आहे, देशोन्नतीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सातत्यानं दाखवणार आहोत की कुठल्या ठिकाणी कशा पद्धतीने मतदान होतं आणि मतदानाचा काय आढावा आहे ते देखील. या ठिकाणी ठीक साडेनऊ वाजता या ठिकाणी नितीन गडकरी येणार आहेत आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली आहे. म-, मतदार या ठिकाणी येत आहेत आणि आपल्या मतदानाचा हक्क ते या ठिकाणी बजावत आहेत. आता सकाळी सात वाजल्यापासूनच या ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकता हे आहे townhall. या ठिकाणी townhall या ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली आहे आणि मतदान प्रक्रिया सुरू झाली असून या ठिकाणी, अ, मतदार येत आहेत आणि मतदानाला सुरुवात झाली आहे. आज ठीक साडेनऊ वाजता या ठिकाणी नितीन गडकरी देखील येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आपने मतदान किया है, मतदान क्या कहना है आपका मतदान के बारे में?
मतदान करने के लिए मेरे घर में बेटी की शादी है और स्पेशली मतदान करने के लिए हम लोग कल की टिकट की आज की टिकट बनाए। अभी नौ बजे की ट्रेन हमारे पूरे परिवार की और सब मतदान करके आए अपनी अपनी जगह पे।
क्या बात है. आ, आप, आपने वोटिंग किया है?
हाँ, कर ली.
आप कहाँ से आए वोटिंग करने के लिए?
महल
मैं से ही.
अच्छा, अच्छा. अ, यांच्या घरी लग्न असताना देखील ह्या लग्नाच्या कार्यामधून देखील वेळ काढत यांनी या ठिकाणी आपला मतदानाचा अधिकार, अ, बजावलेला आहे. आपण पाहू शकता यांनी या ठिकाणी, अ, आपला मतदानाचा अधिकार बजावला आहे.
मतदान का उपयोग तो करना ही चाहिए और हम लोग हमेशा करते हैं, एक भी कभी भी मिस नहीं हुआ हमारा.
आपको क्या लगता है कि आप क्या चाहते हो, कैसी सरकार आनी चाहिए?
सरकार जो अच्छा भ-, देश चला सके, अच्छा भविष्य रहे देश का, उज्जवल भविष्य रहे, ये अपनी कामना रहती है. जो भी आएंगे अच्छे लोग आना चाहिए, सोच सबकी यही रहती है.
हाँ, इनका कहना है कि जो इलेक्शन होने के बाद जो भी आना चाहिए अच्छा आना चाहिए. कैमरामैन मिथिल तेरसे के साथ स्वप्निल दुधारे, आशीष जैन, नागपुर. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.